सध्याच्या काळात घटस्फोटाच्या चर्चा नव्याने जोर धरत आहे. क्रिकेटर हार्दिक आणि नताशाच्या डिवोर्स नंतर आता क्रिकेटर युजवेंद्र चहलचं नाव जोडलं गेलं आहे. एकीकडे इंडिया संघातून युवा ऑफ स्पिनर युजवेंद्र चहलला वारंवार डावललं जात असताना आता चहल कुटुंबियांच्या आयुष्यात देखील मोठा धक्का बसला आहे. पत्नी dhanashreeverma आणि yuzvendrachahal यांच्यात खटके उडाले असून दोघंही घटस्फोट घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत थोडक्यात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय awajlokshahicha. झलक दिखला जा अकरा मध्ये धनश्रीने तिची लव्ह स्टोरी सांगितली होती की लॉकडाऊन दरम्यान क्रिकेट सामने होत नसल्याने सर्व क्रिकेटर घरी बसून कंटाळले होते. त्या दरम्यान एक दिवशी चहलने डान्स शिकण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर माझ्या डान्सचे व्हिडिओ पाहून डान्स शिकण्यासाठी तो माझ्याकडे आला आणि आमच्या नात्याने प्रेमाचं वळण घेतलं. पुढे अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी युजवेंद्र आणि धनश्री लग्न बंधनात अडकले. सर्व अलबेल असताना अचानक धनश्रीने इंस्टाग्रामवरून पतीचे चहल नाव हटविले होते. त्याच्या एका दिवसानंतरच युजवेंद्रने इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली, ज्यामध्ये लिहिलं होतं की नवं आयुष्य सुरू होत आहे. मात्र आता युजवेंद्र आणि धनश्री या दोघांनीही एकमेकांना इंस्टाग्रामवरून अनफॉलो केलं आहे. याशिवाय युजवेंद्रने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील धनश्री सोबतचे सर्व फोटो डिलीट केले असल्याचे दिसून आलं आहे. धनश्रीनेही युजवेंद्रला अनफॉलो केलं असलं तरी अद्याप तिने दोघांचे फोटो डिलीट केलेले नाहीत. बरेच दिवस दोघे सोबत न दिसल्याने अशा चर्चांना उधाण आलं आहे. तसेच काही महिन्यांपूर्वी धनश्रीचा तिचा जवळचा मित्र प्रतीक उतेकर सोबतचा एक फोटो व्हायरल झाला होता. त्यामुळे या दोघात तिसरा असू शकतो का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार घटस्फोट हा अंतिम आहे, फक्त औपचारिक घोषणा होणे बाकी आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.